नमस्कार, तर कसे आहात? मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि सकाळचे वाजलेले आहेत साडे अकरा. तर मी आत्ता चाललेली आहे बाहेर. तर आज सकाळपासूनच ऊन पडलेलं आहे, म्हणून म्हटलं चला आता ऊन पडलं आहे, थोडंसं बाहेर एक राऊंड मारून यावं. मी आता बाहेर चाललेली आहे. तर काल रात्रीपासून आमच्याकडे खूप जास्त स्नो झाला पडलेला आहे. खूप जास्त म्हणजे पूर्ण रात्रभर स्नो पडत होता. मला तुम्हाला दाखवायचं होतं की सध्या इथे स्नोमध्ये कसं झालेलं आहे. मी आता बिल्डिंगच्या खाली आहे, तर मी तुम्हाला दाखवते इथे स्नो किती साठलेला आहे ते. बघू शकता तुम्ही, इथे सगळा स्नो झालेला आहे, पूर्ण व्हाईट व्हाईट दिसते आणि ऊन पडल्यामुळे आता थोडं थोडं विग विरघळायला पण सुरुवात झालेली आहे. तर सकाळी गव्हर्नमेंटचे, तर लक्झेंबर्ग गव्हर्नमेंटचे सकाळचे जे म्युन्सिपाल्टीचे लोक असतात ते असे साईडला स्नो वगैरे काढून ठेवतात, म्हणजे साईडला सरकवतात, जेणेकरून लोकांना चालायला इझी व्हावं. तर प्रत्येक बिल्डिंगच्या समोर तुम्हाला असे रोड दिसत असतील जे सकाळी इथल्या लोकांनी म्हणजे म्युन्सिपाल्टीच्या लोकांनी साईडला केलेले आहेत. हे बघा, असे ढीग लावलेले आहेत साईडला आणि आता उन्हामुळे पण आता वितळायला सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता, इथे पण आहेत. तर लोकांना रस्त्यावरती चालायला काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून हे सगळं सकाळचं लवकर लोक हे करून जातात. हे पण बघू शकता तुम्ही. आता हे ऊन पडायला सुरुवात झाली म्हटलं आता सगळं वितळून जाईल. जर दिवसभर असं ऊन राहिलं ना तर हे काही शिल्लक राहणार नाही. पाठीमागे मी तुम्हाला एक ब्लॉग टाकला होता इथे स्नोचा, त्याच्यापेक्षाही जास्त स्नो पडलेला आहे आज. खूप अशी लेअर आहे. इथे गाडीची अवस्था बघू शकता कशी झाली आहे, सगळी व्हाईट म्हणजे स्नोने सगळे पूर्ण पॅक झालेली आहे. आता जेव्हाही गा गाडी चालवायची वेळ येईल तेव्हाही पूर्ण स्नो साईडला सारायला लागतो, नंतरच गाडी ड्राईव्ह करू शकतो.
सगळे एल ई डी आहेत. हा जो आहे हा अठ्ठावीसशे युरोचा आहे, तो तेवीसशे युरोला आहे. पाचशे युरो डिस्काउंट आहे. ते सगळे ऑफर चालू आहेत सध्या. इथे पण आहेत खूप साऱ्या एल ई डीवरती ऑफर आहेत. वॉशिंग मशीनवरती सुद्धा आहेत. बघू शकता नऊशे नव्याण्णव म्हणजे एक हजार युरोची वॉशिंग मशीन आठशे युरोला आहे. इथे असं लिहिलेलं आहे सोल्ड, म्हणजे ऑफर असतात ह्याच्यावरती. मी जस्ट आत्ता घरी पोहोचली आहे आणि मी तुम्हाला दाखवलं की इथे स्नो किती पडलेला आहे. ॲक्च्युली रात्रभर स्नो चालू असल्यामुळे खूप जास्त स्नो झाला आहे बाहेर. आणि लोकं इथले जे कम्युनचे वगैरे लोकं असतात, तिथले लोकं जे रोडवर साठलेला जो बर्फ असतो तो साईडला वगैरे करतात, जेणेकरून लोकांना चालायला त्रास वगैरे होऊ नये म्हणून. तर मी थोडंसं ऊन वगैरे होतं म्हणून बाहेर जाऊन आली आहे आणि मला तूप बनवायचं होतं म्हणून मी बटर पण घेऊन आले. तर एक दोघांचे व्हिडिओ बघितले होते की बटरपासून तूप बनवलं जातं, म्हणून म्हटलं चला आपण try करून बघूया. तर लास्ट टाईम जेव्हा मला तूप पाहिजे होतं तेव्हा मी इंडियन स्टोअरमधून तूप घेऊन आले होते. तर मला तेवीस युरोला एक लिटर तूप भेटलं होतं अमूलचं. तर ह्या वेळेला ते तूप आता मी म्हटलं ठीक आहे, ह्या वेळेला आपण नवीन काहीतरी try करून बघूया, म्हणून मी ते बटर घेऊन आले. तर इथे पण बटरमध्ये सॉल्ट वगैरे मिक्स असतं. तर तूप बनवायचं असेल तर आपल्याला विदाऊट सॉल्टी जे ब बटर असतं, म्हणजे ज्याच्यामध्ये सॉल्ट नसतं ते बटर यूज करावं लागतं. म्हणून मी आज try करून बघणार आहे की त्याच्यापासून तूप बनवलं जातं का. तर अजूनही बाहेर स्नो तसाच आहे, कारण ऊन जास्त नसल्यामुळे सगळा स्नो वितळला नाही आहे. तर मी तुम्हाला आमच्या गॅलरीची अवस्था कशी आहे दाखवते. तर हे बघा, अजूनही बाहेर स्नो तसाच दिसतोय, सगळं व्हाईट व्हाईट दिसतंय तुम्हाला बाहेरून. सकाळी खूप जास्त होता, पण आता थोडासा उन्हामुळे कमी झाला आहे. आणि आमच्या गॅलरीमध्ये अजूनही शिल्लक आहे. असं वितळायला लागल्यावरती त्याचं पाणी वगैरे होतं आहे. सकाळी इथून सूर्य उगतो, त्यामुळे तिथून इथून डायरेक्ट सनलाईट पडल्यामुळे थोडंसं विरघळलेलं आहे, पण अजूनही शिल्लक आहे. हे मी ते बटर आणलेलं आहे ज्याच्यापासून मी तूप बनवणार आहे. तर याच्यावरती पाठीमागे इन्ग्रेडियंट्स दिलेले असतात ना, त्याच्यावरती लिहिलेलं असतं की सॉल्ट आहे का नाही. मी तिथे गेल्यानंतर चेक करून पाहिलं तर याच्यामध्ये सॉल्ट नाही आहे, याच्यापासून तूप बनवता येतं, म्हणून मी हे घेऊन आले. एक पॅकेट आहे हे पाचशे ग्रॅमचं आहे, याच्यावरती दिलेलं आहे पाच पाचशे ग्रॅम. आता याच्यापासून तूप किती तयार होते बघूया आपण. तर आपण एक भांडं घेऊया त्याच्यासाठी. तर मी असं मोठंच भांडं घेतलेलं आहे स्टीलचं.
तर तूप आता तयार झालेलं आहे आणि मी आता गॅस बंद केला आहे. तर याच्यामध्ये ना खाली ब्राऊन पार्टिकल्स असतात ना, ते थोडे थोडे नंतर खाली जमायला लागतात. हे असे हे खाली साठतात आणि वरती वरती तूप राहते. तर आता हे थंड होऊन देऊया आपण आणि नंतर ना एका काचेच्या मस्त अशा भांड्यामध्ये भरून ठेवूया. छान झालेलं आहे तूप, पहिल्यांदाच बनवले पण खूप छान झाले. साईडला ठेवते थंड व्हायला. हे तूप आता थंड झालेलं आहे आणि जे ब्राऊन कलरचे जे कण आहेत ते खाली साठलेले आहेत, त्यामुळे मी आता ह्याला एका काचेच्या कंटेनरमध्ये शिफ्ट करते. तर हे मी असं कंटेनर घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये मी आता तूप स्टोअर करणार आहे. तर ह्या तर मी आता ह्याच्यामध्ये तूप ओतलं आहे. हा एक लिटरचा कंटेनर आहे आणि मी बटरसुद्धा एक लिटरच घेतलं होतं. तर ते पूर्ण कडून वगैरे गरम होऊन तर त्याच्यातलं पाणी वगैरे सगळं कमी होऊन ते एवढं झालेलं आहे. साधारणपणे एक सातशे साडेसातशे ते आठशे मिली असेल हे. मी असं बनवू शकता. तूप करताना जेव्हा लोणी कडवतो तेव्हा असे ब्राऊन कलरचे पार्टिकल शिल्लक राहतात, तसेच ह्याच्यामध्ये पण असे राहिलेले आहेत.
आणि त्याच्यातून तूप वगैरे सेपरेट होतं. सेम घरी वा करतो तसंच आहे.
तर जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की मी बटरपासून तूप बनवणार आहे, तर ते मी बनवलेलं आहे. मी असा यूट्यूबवरतीच एक व्हिडिओ बघितला होता की बटरपासून तूप कसं बनवलं जातं, तर मी ते बनवलेलं आहे आणि खूप छान प्रकारे ते तूप निघालेलं आहे. तर आपण घरी बनवतो ते आपण डायरेक्ट दुधापासून बटर वगैरे म्हणजे लोणी वगैरे काढून त्याच्यापासून तूप बनवतो, पण हे मी स्टोअरमधून बटर विकत आणून त्याच्यापासून तूप बनवलेलं आहे. तर तुम्हालाही जर बनवायचं असेल तर तुम्ही बनवा, खूप छान प्रकारे जमलेलं आहे आणि बनतंसुद्धा. तर कसा वाटला हा आजचा ब्लॉग मला कमेंट करून सांगा आणि अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय.